मित्रांनो नमस्कार. आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. ही क्राईम स्टोरी पुण्यामध्येच घडलेली आहे. ही क्राईम स्टोरी साधी सुधी नाही, ह्याच्यावर विचार केला पाहिजे. तर ही घटना घडलेली आहे लोहगावमध्ये. लोहगाव VI engineer कॉलेजमध्ये दोन गटांमध्ये भांडणं झाली. भांडण्याचं कारण क्षुल्लकच होतं, पण त्या गटांनी, म्हणजे दोन गटांनी त्यांच्या एकमेकांवर कोयत्याने हल्ले केलेले. ही काय साधी सुधी खबर नाहीये, ह्याच्यावर विचार केला पाहिजे. ही घटना घडलेली आहे लोहगाव VI college engineer कॉलेजमध्ये. दोन गटांमध्ये तुफान मारामारी झाली. पुण्यामध्ये वारंवार गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. ती इतकी वाढत चाललेली आहे, कुठे तर कुठं काय तर काही घडत राहिलेले आहे. 12-12, 13-13 वर्षाचे पोरं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जायला लागलेले. ह्याच्यावरनं ते शाळेतले पोरं देखील असतात. हे काही कमी नाही, शाळेतले पोरं देखील गुन्हेगारी क्षेत्रामध्ये भरपूर प्रमाणात वाढत चाललेले आहेत. ते शाळेमध्ये शिकायला जातात, पण तिथं शाळेत गेल्याच्या नंतर ते लोक गुंडागर्दी.